हॅलो, हाय, नमस्कार. मी सायली आणि Sayli kitchensमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत केळीच्या पानातील हलवा फ्राय. बघा, याप्रमाणे हलवा घेतलेला आहे, त्याला स्वच्छ साफ करून याप्रमाणे कट लावून घेतलेले आहेत. इथे मी धणा पावडर दोन चमचे, हळद अर्धा चमचा, अद्रक लसूण पेस्ट दोन चमचे, लाल तिखट, मीठ, तेल आणि लिंब घालून छान मिक्स करून घेतलेले आहेत मसाले. तेलाच्या ऐवजी तुम्ही इथे पाणीही घालू शकता, जेणेकरून हे पूर्ण ऑइल फ्री बनू शकतं. पण इथे मी तेल वापरलेलं आहे, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही वापरू शकता. आता बघा, हलव्याला हलवा म्हणजेच ब्लॅक पापलेट, एक प्रकारे पापलेटचाच हा भाऊ असं म्हणलं तरी चालेल. बघा, छान याला आपण पूर्ण मसाला लावून घ्यायचा आहे आणि दोन ते तीन तास याला आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा की केळीच्या पाण्यात तुम्ही लसूण ठेवा, लिंब ठेवा, कढीपत्ता ठेवा, कोथिंबीर घाला, जे तुम्हाला आवडेल ते माशावरती घालून तुम्ही केळीचं पान असं छान फोल्ड करून घ्यायचे. आता हे फोल्ड होत नाही पान शक्यतो, त्यामुळे तुम्ही सर्वप्रथम पानाला गॅसवरती थोडंसं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी पानाची घडी होते, पान कुठूनही फाटत नाही. आता केळीच्याच पानाच्या ह्या दोन मी दोऱ्या काढलेल्या आहेत. जो कडक भाग असतो बघा मधला पानाचा, त्यातल्या अशा दोन दोऱ्या तोडून घ्यायच्या. आपला पॉकेट पापलेट तयार आहे तळण्यासाठी किंवा भाजण्यासाठी. तुम्ही इथे भाजूही शकता, पण मी इथे एक चमचा तेल घालून छान असं शॅलो फ्राय करून घेतलेला आहे. त्याला काही तेल जास्त लागत नाही, एक प्रकारे तो स्टीमच होतो, पण खायला एवढा जबरदस्त लागतो. तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमची रेसिपी कशी झाली. बघा, आता मी जवळजवळ दहा मिनटं याला दहा ते पंधरा मिनटं शिजवून घेतलेलं आहे आणि याप्रमाणे तुम्ही ओपन करून घ्यायचं आहे पान. बघा गरम आहे, त्यामुळे चिमट्याचा वापर करा आणि याप्रमाणे ओपन करून घ्या पान. बघा आपला पापलेट हलवा कसला भारी दिसतोय आणि सुगंधीय अप्रतिम असा दरवळत आहे. तर वरून छान अशी थोडीशी कोथिंबीर घाला, आवडत असेल तर लिंबू पिळा आणि आपला हलवा फ्राय, केळीच्या पानातील हलवा फ्राय खाण्यासाठी तयार आहे. चला तर मग पटकन ही रेसिपी करून घ्या आणि मला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर एक पीस मी इथे तुम्हाला तोडून दाखवते. बघा गरमच आहे तरी देखील तोडून दाखवते. मच्छी कशी फ्रेश असल्यानंतर त्याचा छान असा तुकडा पडतो. मला काही राहवत नाही, मी पटकन खाऊन घेते. तुम्ही पण लवकर रेसिपी ट्राय करा आणि मला सबस्क्राईब करा. Thank you.